बॉम्बे या ब्रिटिश प्रेसिडेन्सीचा अंत 1 मे 1960ला झाला. त्या जागी आता दोन नवीन राज्यांची निर्मिती करण्यात आली. महाराष्ट्र, ज्याची राजधानी मुंबईला घोषित करण्यात आलं, आणि गुजरात, ज्याची तात्पुरती राजधानी अहमदाबाद घोषित करण्यात आली. मुंबईच्या क्रॉस मैदानावर सामूहिक प्रार्थनेनं महाराष्ट्र राज्याच्या 5 दिवसीय स्थापना समारंभाची सुरुवात झाली. या, आता जाऊया शिवनेरीकडे, आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ. इथे पोहोचण्यासाठी लोकांना खडतर चढाव पार करावा लागत होता. ज्या किल्ल्यावर भारताच्या इतिहासातील तेजस्वी पुरुषाचा 333 वर्षांपूर्वी जन्म झाला होता. मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते शिवराय आणि जिजाऊंच्या एका भव्य मूर्तीचं अनावरण करण्यात आलं. 30 एप्रिलच्या दुपारी मुंबईच्या कामगार वस्तीतून एक भव्य मिरवणूक सुरू झाली. या मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील विविध प्रसंग तसंच महाराष्ट्राच्या इतिहासाचे देखावे सादर केले गेले. ही मिरवणूक छत्रपती शिवाजी पार्ककडे मार्गस्थ झाली. पंतप्रधान पंडित नेहरू यांनी लाखोंच्या जनसमुदायाला संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी उत्स्फूर्त शुभेच्छा दिल्या. हा खरोखर एक ऐतिहासिक आणि अविस्मरणीय क्षण होता. संयुक्त महाराष्ट्राच्या माध्यमातून संयुक्त भारताची सेवा करा, असं पंडित नेहरू यांनी जनतेला आवाहन केलं. राजभवनाच्या प्रांगणात मध्यरात्रीच्या विशेष समारंभात महाराष्ट्राच्या नकाशाचं अनावरण झालं. मराठी मुलखाच्या नव्या राज्याचा जन्म या क्षणी अधिकृतपणे साजरा होत होता. 1 मेच्या सकाळी मंत्रालयात पार पडलेल्या विशेष समारंभात श्री यशवंतराव चव्हाण यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. नव्या मंत्रिमंडळात 14 कॅबिनेट मंत्री आणि त्यांच्याशिवाय 12 उपमंत्री देखील होते. एका भव्य पोलीस प्रदर्शनामध्ये सिंहगडाच्या ऐतिहासिक युद्धाचं दृश्य रंगवलं गेलं. संपूर्ण 5 दिवस मुंबईत विद्युत रोषणाई, उत्साह आणि नव ऊर्जेचा प्रकाश झगमगत होता. कोकणवासियांमार्फत आणि कोकणातील स्थानिक संस्थांमार्फत मुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन करण्यात आलं.
गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव 2025, संगम कलेचा, सन्मान संस्कृतीचा. 1 मे ते 4 मे, जांभोरी मैदान, वरळी. उद्घाटक माननीय नामदार श्री अजित दादा पवार, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. प्रमुख उपस्थिती माननीय खासदार श्री प्रफुल्लभाई पटेल, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. माननीय आमदार श्री छगन भुजबळ, माजी मंत्री, ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आयोजक माननीय खासदार श्री सुनील तटकरे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, महाराष्ट्र प्रदेश.